एका गावामध्ये एक कुटुंब राहत होते. कुटुंबात केतकी, अक्षय, त्यांची 2 वर्षाची चिमुकली सोनाली आणि अक्षयची आई राहायचे. 3 वर्षापूर्वी अक्षयचे वडील एका अपघातात गेले. त्यामुळे आईची तब्येत ही थोडी खालावलेली होती. पण अक्षया, केतकी दोघे मिळून तिची छान काळजी घेत होते. अक्षय व केतकी शिक्षक शिक्षिका होते, त्यामुळे ते सकाळी 9:30 ते 5 शाळेतच असायचे. केतकी सकाळी उठून सगळ्यांचा स्वयंपाक, नाश्ता, दोघांचा डब्बा बनवायची. केतकी एक उत्तम गृहिणीही होती. तिला कुठलेही काम सांगण्याची गरज पडत नव्हती. कुणाला काय हवं नको ती सगळ्यांचं सगळं छान करायची. त्यामुळे सासूबाईही तिच्यावर खूप खुश होत्या. जेव्हा केतकी आणि अक्षय शाळेमध्ये जायचे तेव्हा सासूबाई सोनालीची तिची छान काळजी घेत होत्या. पण सासूबाईंना एक वाईट सवयही होती, ती म्हणजे खोटे बोलणे. बऱ्याच वेळा त्या केतकीसोबत सुद्धा खोटं बोलायच्या. नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा केतकीने सासूबाईवर विश्वासही ठेवला होता. पण नंतर तिला हळूहळू ही वाईट सवय कळाली. त्यांच्या त्या खोट्या वागण्यामुळे दोघांमध्ये बऱ्याच वेळा भांडणं होत असे. पण नवीन लग्न झाले त्यामुळे घरात वाद नको म्हणून ती ते सगळं इग्नोर करत आली. नंतर सासरे गेले. आता सासूबाईंनाही कसं समजून सांगायचं, उगाच मी त्यांना खोटं बोलत जाऊ नका असं सांगायला गेलो की उगाच भांडणे व्हायचे आणि त्यांची तब्येत बिघडायची. म्हणून आता केतकीही सगळे डोळ्यांना दिसत असून न दिसल्यासारखे आणि ऐकू न ऐकल्यासारखं करत होती. एकदा सोनालीला खूप ताप आला होता आणि केतकी व अक्षय शाळेत होते. सासूबाईंनी केतकीला फोन करून सांगितले की सोनालीला खूप ताप आलाय, तू लवकर घरी ये. सासूबाईंना फोन ठेवताच अक्षय आणि केतकी घाईघाईने घरी गेले. घरी जाताच त्यांनी सोनालीला डॉक्टरकडे नेले. सोनाली खूप तापली होती. डॉक्टरांनी काही गोळ्या, औषधं लिहून दिली.
तापीचे औषध 3 दिवस पाजायला सांगितले. 2 दिवस केतकी सोनालीसाठी घरीच थांबली. सोनालीलाही बरे वाटले म्हणून ती तिसऱ्या दिवशी शाळेत गेली व जाताना सासूबाईंना सोनालीचे औषधं व औषधांची वेळही सगळं केतकी सांगून गेली व दुपारच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये केतकीने औषधांची आठवणही करून दिली. पण त्याचवेळी सासूबाईंना शेजारच्या काकू भेटायला आल्या आणि त्या सोनालीला औषध द्यायला विसरल्या. शाळेतून घरी आल्यानंतर केतकीने सोनालीला जवळ घेतले, पण तिला सोनालीचे अंग गरम लागले. नंतर तिने सासूबाईंना विचारले, आई, सोनालीला दुपारचे सगळे औषध दिले होते ना? केतकी सासूबाईंना म्हणाली, हो ग केतकी, दिले होतं. मी कसे विसरेल द्यायला? त्यावर सासूबाई तपपप करत म्हणाल्या, आई तसं नाही हो, सोनालीचे अंग गरम लागते म्हणून विचारले. केतकी म्हणाली, पण तरी सासूबाई खोटे बोलत होत्या आणि त्यांनी औषध दिले नाही हे त्यांनी कबूलच केले नाही. सोनाली 4-5 दिवसात बरी झाली, पण केतकीच्या मनाला हे माहीत होतं की सासूबाई खोटं बोलल्या. त्यानंतर बघता बघता दिवस निघून गेले आणि सोनाली तिच्या गोड वाणीत बोलू लागली. आता घरी आलेले गेलेले माणसे सोनालीला कळू लागले. एकदा शेजारच्या काकूंना साडी घेण्यासाठी बाजारात जायचं होतं व त्या सासूबाईंना सोबत येण्यासाठी म्हणाल्या. तर सासूबाई आणि सोनाली व शेजारच्या काकू बाजारात गेल्या. साड्यांची खरेदी झाल्यावर घरी येताना तिघींनीही पाणीपुरी आणि वडापाव खाल्ला. सासूबाईंना पोटाचा त्रास असल्यामुळे जास्त तिखट आणि बाहेरचे पदार्थ खाण्यासाठी डॉक्टरांनी सक्त मनाई केली आहे. पण बाहेर इच्छा झाली म्हणून सासूबाईंनी कुठलाही विचार न करता अतिप्रमाणात पाणीपुरी खाल्ली आणि सोनालीला हे सांगून ठेवले होते की आईबाबांना आपण पाणीपुरी आणि वडापाव खाल्ला हे अजिबात सांगायचे नाही. जर तू सांगितले तर यापुढे मी तुला बाजारात घेऊन जाणार नाही. केतकी आणि अक्षय शाळेतून घरी परतल्यानंतर सासूबाईंनी बाजारात गेलेले हे सांगितले, पण वडापाव आणि पाणीपुरी त्यांनी खाल्लेली त्याबद्दल काहीच सांगितले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी केतकी नेहमीप्रमाणे आवरून निघणार तर सासूबाईंना पोटात कळा येऊन जुलाब लागले. अक्षय लगेच आईला जुलाबाची गोळी दिली. बाजूला काही थांबायला तयार नाही. दोघांनीही सुट्टी घेतली. केतकीने तर नेहमीप्रमाणे कमी तिखटाची भाजी बनवली होती. मग अचानक सासूबाईंना जुलाब कसे लागले? आणि सासूबाई काल बाजारात गेल्या होत्या म्हणजे त्यांनी नक्की बाहेर काहीतरी चटरपटर खाल्लं असणार हे केतकीच्या लक्षात आलं. आई, काल तुम्ही बाजारात काही खाल्लं का? केतकी, नाही ग, काहीच नाही खाल्लं. साडी घेऊन लगेच घरी आलो आम्ही. सासूबाई घाबरत म्हणाल्या. केतकीला सासूबाईंना बघून हे कळून गेले की नक्कीच यांनी बाहेर काहीतरी खाल्ले आहे. ती सोनालीकडे गेली. सोना बाळा, काल तुम्ही बाजारात गेला तर काय काय मजा केली? मला नाही सांगितलं तू. केतकी सोनालीला जवळ घेत म्हणाली. अगं आई, आम्ही साडी घेतली आणि मस्त पाणीपुरी व वडापाव खाल्ला. मला पाणीपुरी खूप आवडली. चिमुकल्या सोनालीने न कळत आपल्या भाबड्यापणाने सगळं काही सांगितलं. हो का? तुला आवडली का पाणीपुरी? आणि आजीने पण खाल्ली का? केतकीने खोदून विचारले. हो आई, आजीने पण पाणीपुरी खाल्ली आणि मी अशी पुरी आणि शेव टाकलेली खाल्ली. सोनाली सगळं एक्सप्लेन करत म्हणाली. अच्छा, असं आहे तर. केतकी सासूबाईंच्या खोलीत जात म्हणाली. सासूबाई पलंगावर पडून होत्या तर अक्षय सासूबाईंच्या खोलीत पेपर वाचत होता. आई, खरं खरं सांगा, काल तुम्ही बाजारात काय काय खाल्लं?
केतकीचा आता खोटारडेपणामुळे पारा चढला होता. ती रागात म्हणाली, अगं तुला अचानक काय झालं? एवढ्या रागात काय बोललीस तू? अक्षय पेपर खाली ठेवून म्हणाला, आजवर मी तुम्हाला कधी काहीही म्हणाले नाही, पण आता यांच्या खोटं बोलण्याचा कळस झाला आहे. आपण यांची एवढी काळजी घेतो तरी या खोटं वर खोटं बोलत असतात. केतकी अक्षयकडे बघत रागात म्हणाली, मी काय खोटं बोलले ग? सासूबाई उठत म्हणाल्या, आई तुम्हाला वाईट वाटू देऊ नये, पण आजपर्यंत तुम्ही माझ्यासोबत नेहमीच खोटं बोलत आले आहात. पण आता सत्य हे बाहेर यायलाच हवं. आता मी जे काही बोलेल ते ऐकून तुम्हाला खूप वाईट वाटेल, पण तुम्हाला वाईट वाटू नये म्हणूनच आजपर्यंत मी तुम्हाला कधीही जाब विचारला नाही. पण तुमचा खोटेपणा थांबतच नाहीये, म्हणून सत्य काय आहे ते बोलावं लागतंय. मागच्या वेळी तुम्ही सोनालीला औषध द्यायला विसरलात, पण मला दिलं म्हणून सांगितलं. अशी बरेच उदाहरणे सांगू शकते मी, पण मला तो विषय वाढवायचा नाहीये. आम्ही तुम्हाला कधी कमी पडू दिलं आहे का? मग का असं खोटं बोलताय? काय असेल ते सत्य तुम्ही बोलत जा. कालही तुम्ही बाजारात गेल्यानंतर पाणीपुरी आणि वडापाव खाल्लात. हे तुम्ही आमच्यापासून का लपवले आणि कशासाठी? तुम्हाला जर पाणीपुरी आणि वडापाव खाण्याची इच्छा झाली तर मला सांगायचे, मी कमी तिखटाची बनवून दिली असती तुम्हाला. केतकी सासूबाईंना प्रेमळपणे म्हणाली, आई, केतकी जे बोलते ते सत्य आहे का? अक्षयने आईकडे बघून विचारले. केतकीचे बोलणे सासूबाईंना खरंच मनाला भिडले होते आणि आपल्या अशा खोट्या बोलण्यामुळे आपल्यालाच किती त्रास होऊ शकतो हे आज सासूबाईंना कळाले. मला माफ कर केतकी, मी यापुढे नेहमी सत्य बोलेल आणि सत्यानेच वागेल, सासूबाई पाणावल्या डोळ्यांनी म्हणाल्या. सासूबाईंचे हे बोलणे ऐकून अक्षय आणि केतकीला खूप बरे वाटले.
सासूबाईंचे खोटे वागणे आता उघडकीस आले होते आणि त्यांनी आता दोघांनाही सत्य बोललेले असे वचन दिले. त्यामुळे केतकीच्या मनात सासूबाईबद्दल प्रेम आणि आपुलकी वाढली आणि चौघेही आनंदात राहू लागले. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.